हो, ते शामराव शनपड झांगडगुत्तेचं घर कुठे आहे?
कहून काय काम आहे त्याच्याशी?
सोयरीक जमवायची तिथं, आपली पोरगी द्यायची त्याच्या घरी.
तुम्हाला दुसरं पोरग नाही भेटलं का हो?
काऊन, पोरात की खराबी का?
खराबी? अहो, पोराला नांद आहे.
काय याचा नांद आहे?
तुम्ही मला चांगले लोक वाटवले म्हणून सांगतो, पोराला बयायचा नांद आहे.
अहो, लग्नाच्या आधी पोराची एक दोन लपडे राहतेच.
अहो, कर्ज बिल आहे त्याच्यावर, बँकेनं घरावरचे पत्र काढून नेलते म्हणून सलाब टाकला ते ना.
चांगली गोष्ट आहे ना सलाब टाकला तर.
अहो, तुम्हाला समजू राहिली नाही, मला सोयरीक मोडाची आहे म्हणजे जमू नका तुम्ही तिथं.
पोरग एक नंबर आहे हो पण.
पोराला काय पाहता, त्यानं जमीन भाड्यानं गेले.
म्या सातबारा पाहिला, त्याच्या नावावर जमीन.
तुम्हाला मायावर विश्वास आहे का कागदावर विश्वास आहे?
अहो, माणसं खोटं बोलते, कागदनी.
अहो, मॅच किद्दा श्याम्याला बेंदाडीतून उचलून आणले.
बेंडाला साफ करता का तुम्ही?
अहो, दारू पिऊन पडतो तो कुठं बी.
मला काही भरोसा नाही बा तुमच्यावर.
अहो, मी जर खोटं बोलता असन तर माया मरेल बापाची शपथ. मावा एक बी शब्द जर चुकीचा निघला तर माया पायाची चप्पल काढा आणि तुमच्या तोंडात आणा.
मला भरोसा नाही बसू राहिला तुमच्यावर.
अहो, मी तुमच्या बायकोच्या नवऱ्यासारखा आहे.
ए भडव्या, काय बोल राहिला तू? मस्ती आला का जास्त?
अहो, मी तुमचा शुभचिंतक आहे.
पोरग जवळून पाहिल्याशिवाय कसा निर्णय घेऊ शकतो आम्ही?
अहो, आमच्या पंचकृषी सगळ्यात जायल पोरगा आहे ते.
मग आता सोयरी कुठे जमवा आम्ही?
मग पोरगा आहे ना.
काय काम करतो तुमचं पोरग?
आपलं पोरगा कलेक्टर होता होता राहिला एका मार्काना.
म्हणजे फक्त एकच मार्क कमी पडला का कलेक्टर व्हायसाठी?
नाही, एकच मार्क पडला त्याला परीक्षेत, पण गॅरंटी आहे आपली, पुढल्या साठ सत्तर वर्षामध्ये तो कलेक्टर होईन म्हणजे होईनच.
वय किती तुमच्या पोराचं?
तसा तो छत्तीसचा आहे, पण दिसतो एकवीसचा.
मग पोरग थोडी ते माणूस तो.
बाई, तुम्ही एकदा पोरग पाहून तर घ्या.
तुमच्या पोराचा पन्नास टक्के डाटा आटपला आणि पन्नास टक्के डाटा राहिला आता.
म्हणजे?
तुमच्या पोराची आधी जिंदगी गेली, आधीच राहिली. आता त्याचं लग्न नका करू, संन्यास घ्यायला लावा त्याला.
बाई, अजून एक पोरग आहे आपलं, चालन का?
त्याचं वय काय आहे?
पोटातच येते त्याच्या मायच्या अजून.
चालावं, लय जायला दिसला मला ह्यो माणूस.